साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.
तुमच्यावरती सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक अ, प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे, काय बोलाल त्याबद्दल?
नाही, मुळात जे काही माझ्याबद्दल काय आपण शिकून बोलताय, मुळात त्यांच्याकडे मुद्देच मांडायला नाही. मी सातत्याने ह्या मतदारसंघामध्ये फार कामं केलेली, त्याच्यामुळे आत्तापर्यंत न होणारे कामं, जितके एकोणीस वर्षापासून प्रलंबित कामं होते, जुनी पेन्शन योजना असेल, टप्पा वाढ असेल, फरक बिल असतील, मेडिकल बिल असेल, असंख्य कामं केल्यामुळे समोरच्या माणसांकडे बोलायला काही नाही. मग चुकीचे तरी खोटे नाटे काहीतरी आरोप करायचे, डिलीट करायचं, हे रिकामे कामं सध्या करताय. माझा त्यांना चॅलेंज आहे, आपण बहात्तरपासून आमदार आहात, आपण काय दिवे लावले शिक्षकांसाठी? बहात्तरपासून मंत्री झाला, आई आमदार झाली, बाकीचं सगळं राजकीय वारसा आहे. सोन्याचा चमचा जन्माला घेऊन आलेले तुम्ही आहात. मग गरिबांनी एखाद्याने उमेदवारी केली तर एवढा त्रास देण्याचा उद्देश काय, बदनामी करण्याचा उद्देश काय, हे काय मला कळालं नाही.
अ, दुसरा एक प्रश्न की अ, आपण पप्पूचा जो एक उल्लेख केला आहे, नेमकं काय प्रकार आहे हा?
नाही, पप्पू पप्पूच येतो. पप्पूचा प्रकार म्हणजे छोट्या पोरांना पप्पूच म्हणतात, त्याला काय म्हटलं पाहिजे? त्याला अजून ज्ञान नाही ना. शिक्षण क्षेत्रात काय काम केलं पाहिजे, कसं काम करायचं, त्याच्यामुळे त्याला शिकायला वेळ लागणार आहे. गेल्या सहा वर्षापासून सातत्याने मी हे काम करतो आणि त्याच्या वया इतका मला ह्या शिक्षण क्षेत्रातला अनुभव आहे, त्याच्यामुळे पप्पूच येतो.
अ, सात.
सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.